दिनांक 6/12/2023 रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा शाखा जव्हार व शाहू फुले आंबेडकर विचार मंच यांनी संयुक्तिकरित्या महामानवास महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मारकास्थळी मानवंदना दिली आहे. याप्रसंगी विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आपलं मनोगत व्यक्त केलं. आमदारांनी भाषणादरम्यान संविधानाची रक्षा करण्याची वेळ आली आहे, आपण सर्वजण मिळून एकजुटीनं संविधान कसं टिकेल यासाठी प्रयत्न करूया, असं वक्तव्य करत थोडक्यात सत्ताधाऱ्यांना इशारा दिलाय. याप्रसंगी जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, माजी नगरसेवक रियाज मणियार, संदीप माळी, अंमलदार राठोड सर तसेच मोठ्या संख्येनं सर्व समाजातील बाबासाहेब आंबेडकरांचे चाहते, महिला वर्ग आदी उपस्थित होते. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
विक्रमगड विधानसभा सभेचे आमदार आदरणीय सुनीलभाऊ भुसारा या आज खास करून या कार्यक्रमात उपस्थित आहेत. मी त्यांना अशी विनंती करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करावी.
साधुकारासाठी जरा आवाज द्या.
आवाज द्या जरा मोठा.
नाही, ऑलरेडी आपण नगरपालिकेला पण 5 कोटी दिलेत, त्यामध्ये घ्यायला सांगितलेलं आहे.
अच्छा.
तिथलं तर प्रशासक आहे आणि काही त्याचं मी म्हटलं की मला त्याचं डिझाईन दाखवा वगैरे. त्यात आपल्या 38 कोटीचा आपला पूर्ण आराखडा आहे जव्हार नगरपालिकेचा, त्यामध्ये सगळे विषय आहेत. गेल्या वर्षी खरं म्हणजे मी 6 डिसेंबरला आपल्या दादरला चैत्यभूमीवर होतो. आज संध्याकाळपर्यंत माझा विचार आहे की रात्री 9-10पर्यंत नागपूरला पोचायचा, फ्लाईट आहे 4 वाजता. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सर्व संविधान दिलं आणि आपल्या सगळ्यांचं जगणं सुसह्य केलं, ते संविधान आज धोक्यात आहे आणि त्याच्या जाणीव ठेवून आपल्या सगळ्यांनी डोळसपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काही ज्या शक्ती आहेत त्यांच्याशी लढावं लागेल आणि म्हणून आजच्या या दिनी बाबासाहेबांचं वंदन करून आपण सगळ्यांनी संविधानाची रक्षा करण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध राहूया आणि एकजुटीने हे संविधान कसं टिकेल याचा प्रयत्न आपण आपल्या कृतीतनं करूया, असा आशावाद मी आज या बाबासाहेबांच्या स्मृतिनिमित्ताने व्यक्त करतो.